आणि मग त्या भावाचा मित्र डॉक्टर होता, त्या मित्रानं सांगितलं की म्हणे अरे माझ्या हॉस्पिटलमध्ये खूप जळलेली केस आलेली आहे आणि ती मुलगी इतकी जळलेली आहे की तिचा चेहराच नाही तर तिच्या पूर्ण शरीराचं पण लाकूड बनलेलं आहे. भाऊ मग बघायला म्हणून गेला, बहिणीला बघितलं, भावाच्या लक्षात नाही आलं की आपली बहीण आहे, कारण ती इतकी जळलीच होती. आणि मग बाहेर आल्यानंतर पाहिलं तर त्याचा मेहुणा होता, मेहुण्याला विचारलं की अरे दाजी तुम्ही इथं कसं काय? तेव्हा त्या मेहुण्याने सांगितलं की असं असं म्हणजे पेटवून घेतलंय तुमच्या बहिणीनं. आता भावाला वाटलं नव्हतं की आपल्या बहिणीचं पेटवलेलं शरीर हे अशा प्रकारचे असेल. आणि भावाला परत त्याच रूममध्ये नेलं, भावानं मेहुण्याला त्याचंच कानाखाली हाणलं, कानाखाली हाणलं, शिक्षा दिली, सगळ्या गोष्टी झाल्या हो, पण यानं त्याची बहीण परत आलेली नाही. आणि एक विचार करा, त्या भावाला प्रत्येक रक्षाबंधनाला आपल्या बहिणीची आठवण येत असेल आणि काय वाटत असेल. आणि अशा जे आता भावजाई असतात ना की बहीण आल्यानंतर त्यांना असं वाटतं की ती आपल्याला काय मागायलाच आली, तर त्या भावजायांसाठी मी दोन ओळी सांगते. रक्षाबंधनाचा सण बोले भावाला बहीण, तुझी साडी चोळी नको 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 तो रुपाया, लाडक्या बंधुराया आले मी राखी बांधाया. म्हणून मी अशा भावजायांना प्रत्येकाला सांगते की बहिणींनो, बहीण फक्त आपल्या भावाच्या प्रेमापोटी येते, तुमच्याकडून काही धन दौलत लुटून नाही न्यायला येत. कारण तिला जर धन दौलत न्यायची असती ना तर तिचा हिस्सा असतो, तिच्या बापाची इस्टेट असती, पण ती मागत नसते. फक्त 2 दिवस आल्यानंतर तिला प्रेमानं सत्कार करा, आनंदानं राहा, गोडाधोडाचं जीव खाऊ घाला आणि तिला एक साडी चोळी घेऊन वाटं लावा. आणि ही घटना जी आहे ती सत्य घडलेली आहे.